हे एक अतिशय स्पेशल अशी गोष्ट आणलेली आहे तुमच्या गावात दाखवायला. त्याच्यामध्ये फार मोठी दैवी शक्ती आहे आणि ती दैवी शक्ती काय आहे तुम्हाला दाखवणार आहे. तू ये पुढे. नाही घाबरतो का? आता काय म्हणला की शूरगडी तू, वीरगडी तू, ये रे. अरे ये. अरे झूट. टाळ्या. काही जणांना शंका आल्या बघा. एक जण म्हणला बघा ढिंकणाच्या फेविकॉल लावला. ये इकडे. कोण म्हणला की फेविकॉल लावला? भांडणं करत नाही. आई वडिलांचं सगळं काम ऐकतो, अभ्यास करतो. काय नाव तुझं? मनोज आहे. आता मी मंत्र म्हणतो. करणे बाणामती चटुकम मेटुकम फलज्योतिषम. ताट कर बोट. करणे बाणामती चटुकम मेटुकम फलज्योतिषम जादूटोना भूतम सबजुटम. करणे बाणामती काळे जादू जादूटोना मूठ. विज्ञान सांगते सारे झूट. टाळ्या. पहिल्यांदा जो मुलगा आला तो घाबरला, त्याला लक्षात झालं नाही की बोटाच्या टोकावर हे धरायला लागला. तो धरायचं नाही. हे बोटाच्या टोकावर कसं राहिलं? मी मंत्र म्हटल्याबरोबर आहे की नाही? हे बघ, आता तुमच्यापैकी कॉलेजला कोण जाते त्याला बोलवणार आहे. कॉलेजला कोण जाते? ये इकडे. अरे तुझ्या बोटाच्या टोकावर ये. इमानदारनं अभ्यास करायचा, आई वडिलाला फसवायचं नाही. अजून म्हणायचं अगोदर पडलं. कोण तर करणी बाणामती केली काय म्हणा, पडलं लगेच, एक जवळ पडलं नाही. करणी भानामती जादू टोना काळी जादू मूठ. विज्ञान सांगते साऱ्या झूट. आहे की नाही बघा शक्ती, दैवी शक्ती आहे. बस.